C Marathi, चर्चाही होणारच.
मागील महिन्यात आलेल्या महापुरामुळे शिरोळ तालुक्यातील अनेक गावातील उभ्या ऊस पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. मात्र नुकसानाची दखल घेत गाव पातळीवर पंचनामे करण्याऐवजी कृषी विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करत असून उभ्या ऊस पिकांचे पंचनामे न करण्याची आडमुठी भूमिका घेतल्यानं शेतकऱ्यांच्या मध्ये तीव्र संताप निर्माण झालाय. याच पार्श्वभूमीवर आज गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी अंकुश संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकरी यांनी खराब झालेला ऊस ट्रॉलीने घेऊन शिरोळ तहसीलवर कार्यालयात धडकले. त्यांनी तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करत कृषी विभागाच्या ढिसाळ कारभाराचा निषेध व्यक्त केला. यावेळी बोलताना अंकुशचे धनाजी चुडमुंगे म्हणाले, हा ऊस खराब आहे की नाही हे ठरवण्याचे अधिकार कृषी विभागाकडे आहेत, मग पंचनामे का केले जात नाहीत? अधिकारी स्वतःच्या खिशातून नुकसान भरपाई देणार आहेत का? जर उद्यापासून पंचनामे सुरू झाले नाहीत तर तालुक्यातील सर्व पूरबाधित ऊस तहसील कार्यालयासमोर आणून टाकण्यात येईल, असा तीव्र इशारा त्यांनी दिला. या आंदोलनात दीपक पाटील, महेश जाधव, पोपट संगपाळ, आप्पा कदम, प्रमोद बाबर, रशीद मुल्ला, उत्तम राजपूत, शशिकांत काळे, भूषण गंगावणे आणि योगेश जाधव आदी कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सुरू असलेले हे आंदोलन प्रशासनाला जाग येईपर्यंत थांबणार नाही, असा इशारा यावेळी उपस्थित आंदोलकांनी व्यक्त केला.
ऊस ह्या लोकांना इथं आता ऑफिसमध्ये आणून दाखवायची पाळी आल्या. आणि हे बाबा हे बघ एकदा तू काय झालंय की नाही नुकसान, आणि हे पण नुकसान झालं नाही असं जर असेल तर मग या कृषी विभागाला खरं तर इथनं बंद करून तुम्ही जावं म्हणून सांगायला पाहिजे. कारण यांचं काम आहे तिथलं खरी वस्तुस्थिती शासनाला पोहोचवणे, शासनाला पंचनामे देणे आणि तुकडा अक्षरशः भिके समान शासन आम्हाला मदत देत आहे आणि ती भिके समान मिळणारी मदत सुद्धा या लोकांना शेतकऱ्यांना द्यायची नाही, यांनी पंचनामे करायला नाही म्हणतात. ह्या कृषी विभागाच्या या सगळ्या तज्ज्ञ लोक आहेत ही, तरी पण हे लोक अशा पद्धतीनं नुकसान झालेलं असताना ऊसाचं नुकसान झालं नाही म्हणतात. यांचा पहिला आम्ही आमच्या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं जाहीर निषेध करतोय आणि उद्यापासून जर पंचनामे नाही झाले तर असं दररोज बिंडच्या बिंड या तुमच्या ऑफिसमध्ये आणून टाकणार आहे.
जाहीर निषेध.
आता आम्हाला कुठंतरी ते कचऱ्यात टाकायचं आहे शेतातनं बाहेर काढून. हे सगळा ऊस बाद झालेला, जर उद्यापासून पंचनामे नाही झाले तर हे सगळ्या बिंडच्या बिंड शेतकऱ्यांनी इथं कृषी विभागाच्या ऑफिसमध्ये आणून टाकावेत आणि यांनी तोंडानं आणि तुमच्या डोळ्यानं बघा हे नुकसान झालंय की नाही, आणि मग नुकसान भरपाई द्यायचं की नाही तुम्ही ठरवा. हा आमचा तुम्हाला इशारा असेल. आजपासून हे हे उभ्या पिकाचं पंचनामे करा, नाहीतर उद्यापासून हे सगळा खराब झालेला ऊस तुमच्या दारात आणून टाकणार. नुकसान भरपाई शेतकऱ्याला मिळायला पाहिजे का नको? आता ही नुकसान भरपाई कधी मिळणार आम्हाला?
पंचनामा केल्यावर लोकांनी पंचनामा केला.
हा, मग आता हे पंचनामा करण्यासारखा ऊस आहे की नाही? काय पाकिस्तानात आणलाय असं तुमचं मत आहे? इथलाच आहे ना हे ऊस, मग याचं पंचनामे होणार का नाही?
बोला की काहीतरी माणूस
होय साहेब,
होणार होणार होणार, काय प्रॉब्लेम
काय.
बरोबर आहे ना? तुम्ही हे सगळी कळणारी लोक आहे,
नाही. आम्ही पूर्णपणे सूचना दिलेली आहेत आणि कसं
करण झाले ती.
सूचनेचे पालन कोण करायचं?
आहे, आम्ही पूर्णपणे जे वस्तुस्थिती सद्यस्थिती आहे
ही वस्तुस्थिती आहे की नाही सांगा बघ, हे नुकसान झाले की नाही?
त्या त्यानुसार पंचनामा करणे बरोबर आहे, तुमचं म्हणणं योग्य आहे.
नव नव हे वस्तुस्थिती काय आहे, नुकसान झाले की नाही? हा, ही रस्त्यावर उभारतात तुमची काल, ए शशिकांत, काल तुमची रस्त्यावर उभारलेली लोक होती आणि लांब न म्हणतात होती हिरवं दिसायला लागलं की त्याला चल म्हणलं आज.
अहो, चार चार वेळा जाऊन पंचनामा करणार.
मग आज जाऊन बघितल्यानंतर सगळं बाद झालेलं दिसल्यावर मग आता म्हणाले होय नुकसान झालंय. मग आम्ही आठ दिवस काय सांगत होतो, हे बघा उद्यापासून जर पंचनामे झालं तर ठीक, नाहीतर हे खराब झालेला ऊस दुसरीकडे आम्ही उकंडवर टाकणार नाही, इथं आणून टाकणार. लक्षात आलं का बघा? तुमच्या जांगळे साहेबांना सांगा, तुमच्या खालच्या लोकांना सांगा, उद्यापासून तुम्ही आत आणि ऊस बाहेर. शेतकऱ्याला काय अवघड नाही बिंडापर इथं आणून टाकायला. लक्षात आलं का बघा? परत तुम्ही आम्हाला नावं ठेवाय नाहीत, तुमच्यामुळे इथं अडचण व्हायला लागल्या, तुम्ही काय तर चुकीचं लोकांना सांगताय.
उभारायला जागा.
आता तुम्ही खोटं बोलावलंय म्हणल्यावर आम्हाला पण आता लोकांना सांगायला पाहिजे इथं आणून टाका म्हणून. आम्ही आता आठ दिवस झालं सांगावलं की नाही साहेब, इथं मी चौथ्यांदा आलो या ह्या आठवड्यात. शुक्र गेल्या गुरुवारपासून इथं चालू आहे तहसीलदारांच्या समोर बैठका, आणि दरवेळीच तुमचा घोळा येऊ, कोण खिशातलं देत नाही, शासन पण आम्हाला काही उपकार करत नाही, आमचं नुकसान व्हायला लागलंय म्हणून शासन द्यायचं असतंय. आणि तुम्ही पंचनामे करून पाठवा, शासन द्यायचं नाही ते ठरवल की. तुमच्या अधिकाऱ्यांना आता फोन करून सांगा, हे असं असं आता ऑफिसमध्ये झालंय, तुम्ही तिथं घोटाळा करताय, त्यामुळं आम्हाला इथं ऑफिसमध्ये लोक येऊन त्रास देतात, उद्यापासून बिंड येतील आणि तसलं काही करू नका म्हणून सांगा तुम्ही.
फोन करून सांगतो वस्तुस्थिती सद्यस्थिती सुद्धा सांगतो.
चला.